राम राम पाहुण्यांनो, AaiBabanchi Tijoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे टोमॅटोची मस्त चमचमीत चटणी. आणि ही चटणी तुम्ही डोशाबरोबर खा, भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा किंवा भाताबरोबर पण खाऊ शकता. इतकी चविष्ट आहे ही चटणी. आणि माझी आई माझ्या डब्याला ही चटणी शनिवारच्या दिवशी दररोज द्यायची. म्हणजे कसं असायचं, आमच्याकडे सॅटरडेला आहे ना स्कूलमध्ये असं काहीतरी वेगवेगळं आणायला लावायचे आणि तेव्हा ही चटणी द्यायची. आणि त्याच्याबरोबर कधी कधी आप्पे द्यायची, कधी इडल्या द्यायची, कधी डोसा द्यायची किंवा कधी चपात्या असायच्या किंवा कधी थालीपीठं असायची. तर ही चटणी इतकी चविष्ट आहे, तुम्हाला पण ही रेसिपी नक्की आवडेल. आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला की बघूया तिजोरी उघडून. आहा, दिसते की नाही मस्त मजेदार चमचमीत आणि इतकी फ्लेवरफुल चटणी. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन टोमॅटो घेतलेत, चांगले पिकलेले टोमॅटो घ्यायचेत आणि त्यांचे वरची जी देठाची साईड असते ती काढून घेणार आहे. आणि टोमॅटो आतमध्ये चिरला की बघायचं आहे किडका आहे की नाही आतून ते, आणि मगच घ्यायचा आहे. आणि त्यातल्या बिया तुम्हाला काढायच्या असतील तर तुम्ही काढू शकता, मी नाही काढल्या यातल्या बिया. आणि याचे दोन फोडी करून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून दिल्या. तुम्ही किती पण फोडी करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आणि कोथिंबीरची देठं वापरलेली आहेत मी इथे, याचा फ्लेवर खूप छान येतो. त्याबरोबरच दोन काळी मिरी, दोन लसूण पाकळ्या, त्यानंतर अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि एक लाल मिरची घेतलेली आहे. माझ्याकडे पिकलेली मिरची होती त्यामुळे मी ती घेतली. तुम्ही हिरवी मिरची पण वापरू शकता किंवा मसाला पण वापरू शकता. आता मी याची छान अशी स्मूथ अशी पेस्ट करून घेतली आणि गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे मी. गॅसची फ्लेम चालू केली आणि पॅन छान तापल्यानंतर एक चमचाभर तेल टाकलेलं आहे मी याच्यामध्ये. आता तेल छान गरम झाल्यानंतर याच्यामध्ये एक चमचा एवढी मोहरी टाकणार आहे. आता मी इथे बारीक मोहरीचा वापर केलेला आहे, तुम्ही इथे जाडी मोहरी पण वापरू शकता, पण बारीक मोहरी खूप छान लागते चवीला, त्यामुळे ती टाकली तर बरंच आहे. आणि इथे चिमूटभर हिंग टाकलेला आहे. त्यानंतर मी एक चमचाभर जिरं टाकणार आहे. जिऱ्याचा फ्लेवर पण खूप सुंदर लागतो याच्यामध्ये, तर जिरं टाकायला विसरायचं नाही. आणि हे छान असं फुलून द्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम खूप कमी ठेवायची आहे.
आता हे छान असं खुलून द्यायचं आहे मस्त. आणि मोहरी आता तडतडायला लागली. मोहरी तडतडायला लागली की लगेच यामध्ये टोमॅटोची जी पेस्ट केली होती आपण ती तयार पेस्ट याच्यामध्ये मी टाकलेली आहे आणि याला व्यवस्थित मिसळून घेणार आहे. गॅसची फ्लेम आता मी मध्यम केलेली आहे आणि हे छान असं एकजीव करून घेते आणि याला असंच अर्धा मिनिटभर असं परतून द्यायचं आहे छानपैकी. त्याच्यानंतर गॅसची फ्लेम कमी केली आणि मी याच्यामध्ये अर्धा वाटी एवढं पाणी टाकले. मिक्सरच्या भांड्यातच मी पाणी ओतलं आणि मिक्सरचं भांडं व्यवस्थित हे करून घेतलं, क्लीन करून घेतलं आणि मग हे पाणी टाकले याच्यामध्ये. आता हे मी व्यवस्थित हलवून घेत आहे आणि गॅसची फ्लेम या ठिकाणी मी कमीच ठेवणार आहे आत्ता. त्यानंतर मी इथे काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. याच्यामुळे रंग आणि थोडासा फ्लेवर खूप छान येतो. त्यानंतर मी याच्यामध्ये मीठ टाकणार आहे चवीपुरतं आणि याला व्यवस्थित मिसळून घेणार आहे, म्हणजे मीठ सर्व ठिकाणी व्यवस्थित लागलं जाईल. ही चटणी अतिशय टेस्टी आहे आणि खूप छान लागते चवीला पण. नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही खाल्ली आहे का ही चटणी बनवून कधी. आता इथे मी गुळाचा एक छोटासा तुकडा टाकणार आहे, अगदी चिमूटभर असा गुळाचा तुकडा टाकणार आहे आणि याच्यामध्ये मी आता काहीच टाकणार नाही. याला एक मिनिटभर असं छान मस्त मंद आचेवर असं परतून देणार आहे. आता याची कन्सिस्टन्सी बघा, हे बघा, हे अशा पद्धतीने झालं की मग मी गॅसची फ्लेम बंद करणार आहे. दिसते की नाही मस्त चमचमीत अशी. आता गॅसची फ्लेम बंद करते. तयार आहे आपली टोमॅटोची चटणी. किती छान दिसते ना. तुम्ही ही कशाबरोबर पण खा, तुम्हाला नक्की आवडेल. लहान मुलांना ब्रेड बरोबर पण देऊ शकता किंवा चपातीला लावून देऊ शकता. अगदी सोपी पद्धतीची चटणी आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.
अशाच चविष्ट रेसिपीज आणि आठवणींसाठी AaiBabanchiTijori या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. बेस खावा, बेस राहावा.